अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. shreeswamisamarth. तुमचं सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला शुभ जावो, स्वामी कृपेने तुमच्या सगळ्या इच्छा पूर्ण हो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत आपण की लक्ष्मी प्राप्तीसाठी कोणत्या सेवा करायच्या किंवा कोणते उपाय आहेत जे करायचे. तर बघा, आपण अनेक ठिकाणी ऐकत असतो की आम्ही खूप कष्ट करतो, पैसा आमच्याकडे येतो पण तो टिकत नाही. म्हणजे महिन्याकाठी आमच्याकडे खूप 50,000 येतात, लाख येतात, 2 लाख येतात, पण तो महिनाभर आम्हाला पैसा पुरत नाही किंवा महिन्याकाठी तो पैसा पूर्ण संपून जातो. लक्ष्मी आमच्या घरात अखंड वास करत नाही. तर याचसाठी आपल्याला ह्या सेवा करायच्या आहेत. अतिशय प्रभावशाली या सेवा आहेत. यातली एक जरी तुम्ही केला तर अतिशय उत्तम. 3 सेवा किंवा 3 उपाय लक्ष्मी प्राप्तीचे मी आज तुम्हाला सांगणार आहे. तर ज्यांच्या घरामध्ये खरंच सतत 18 विश्व दारिद्र्य असतं, सतत पैशाची चणचण असते, आजारपण, आता आजारपण असलं की पैसा संपणारच, तर पैसा येतो पण टिकत नाही किंवा नोकरीमध्ये पगारात वाढ होत नाही, तर अशा बऱ्याच आपल्या अडचणी असतात. तर लक्ष्मीचे मार्ग मोकळे व्हावेत, म्हणजे माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये अखंड वास करावी, यासाठी ही सेवा आहे. आणि या सेवेमध्ये आपल्या देवघरामध्ये आपण अशा काही 3 वस्तू ठेवायच्या आहेत, जेणेकरून आपली जी माता लक्ष्मी आहे ती अखंड आपल्या घरामध्ये वास करेल. तर अशा कोणत्या 3 गोष्टी आहेत ज्या आपल्या देवघरामध्ये आपल्याला स्थापन करायच्या आहेत किंवा ठेवायच्या आहेत? तर बघा, तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर त्यातली पहिली गोष्ट आहे, ज्यांना खरंच पैशाची चणचण आहे, कायम त्यांच्याकडे सतत गरिबी आहे, पैसा आला तर टिकत नाही, नवऱ्याचं जे पाकिट असतं ते कायम रिकामच असतं, तर अशा लोकांसाठी ही सेवा किंवा हे उपाय जे आहेत ते अतिशय प्रभावशाली आहेत. तर बघा, त्यातली पहिली वस्तू जी आहे ती आपल्या देवघरामध्ये ठेवायची आहे. तर कोणती? तर प्रत्येकाच्या देवघरामध्ये लक्ष्मी मातेची मूर्ती ही असलीच पाहिजे. आता काहींच्याकडे लक्ष्मीचा फोटो असतो, पण असेल तर ठीक आहे, पण जर तुमच्या घरामध्ये खरंच मूर्ती घ्यायची जर तुमची म्हणजे काय म्हणतात परिस्थिती असेल तर तुम्ही आवर्जून लक्ष्मी मातेची मूर्ती तुमच्या देवघरामध्ये स्थापित करा. त्यातल्या त्यात जर चांदीची मूर्ती जर तुमच्या देवघरामध्ये असेल तर अतिशय उत्तम. बघा, चांदी हा असा धातू आहे जो पैशाला आकर्षित करतो आणि म्हणून आपल्याला चांदीची लक्ष्मी मातेची मूर्ती आपल्या देवघरामध्ये स्थापन करायची आहे. आणि जर तुम्हाला आता शक्य नसेल तर आवर्जून एक म्हणजे तुम्हाला जे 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 शक्य होईल त्या धातूची मूर्ती तुम्ही देवघरामध्ये स्थापन करा, पण असलीच पाहिजे. आणि जर मूर्ती तुम्हाला नसेल घ्यायची तर फोटो तरी आवर्जून असलाच पाहिजे. तर त्या लक्ष्मी मातेची दररोजच्या दररोज घरामध्ये पूजा झाली पाहिजे. आता पूजा काय, तर ज्या घरातली जी कुलस्त्री असते, आता त्या घरातली जी मुख्य स्त्री असते ती घराची खरी लक्ष्मी असते. तर त्या स्त्रीने म्हणजे त्या घरातील कुलस्त्रीने दररोजच्या दररोज त्या माता लक्ष्मीच्या फोटोची पूजा केली पाहिजे. त्यानंतर एक वेळा दिवसातून एक वेळा तरी शक्य होईल म्हणजे शक्यतो संध्याकाळच्या वेळी, म्हणजे माता लक्ष्मी ज्यावेळी आपल्या घरामध्ये प्रवेश करत असते त्यावेळी तिन्ही सांजेच्या वेळी जर तुम्हाला स्त्रीसुक्ताचं पठण दिवसातून एकदा तरी करायचं आहे. सकाळी नाही जमलं तर संध्याकाळी आवर्जून पण दिवसातून एकदा त्या घरातील कुलस्त्रीने त्या लक्ष्मी मातेची पंचोपचार पद्धतीने पूजा करून हळद कुंकू अक्षदा वाहून श्रीसुक्ताचं पठण दिवसातून एकदा तरी करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला दुसरा उपाय कोणता करायचा आहे, तर शुक्रवारच्या दिवशी तुम्हाला एका म्हणजे तुमच्या घरापाशी आसपास कोणतंही मंदिर असेल माता लक्ष्मीचं, तर त्या मंदिरात तुम्हाला जायचं आहे आणि त्या मंदिरामध्ये जाऊन तुम्हाला तिथे काही पैसे दान करायचे आहेत. आता तुम्ही तुमच्या यथाशक्तीनुसार तुम्ही त्या दानपेटीत तुम्ही म्हणजे तिथे पैसे तुम्ही ठेवायचे आहेत आणि तिथे जे पुजारी असतात त्यांच्याकडून एक नाणं तुम्हाला परत घ्यायचं आहे, म्हणजे मागून घ्यायचं. आणि एक नाणं मागून घेतल्यानंतर मग 1 रुपयाचं असं 2 रुपयाचं एक नाणं तुम्ही मागून घ्यायचं आणि ते नाणं आणून तुमच्या घरामध्ये पूजायचं आहे. आता पूजायचं कसं, तर हा उपाय जो आहे फक्त कोणत्या तरी शुक्रवारीच करायचा आहे. तर घरात आणल्यानंतर ते त्याच्यावरती एक सुपारी ठेवायची, त्या म्हणजे ते पहिलं नाणं ठेवायचं, त्या नाण्यावर एक सुपारी ठेवायची आणि त्याला हळद कुंकू अक्षता एक फूल वाहून दररोजच्या दररोज तुम्हाला त्या नाण्याची पूजा करायची आहे. बघा, त्या नाणं म्हणजे अर्थात तो पैसाच आहे आणि ती लक्ष्मीच आहे. अर्थात ती देवळातून मंदिरातून आली म्हणजे त्याचं शक्ती त्यामध्ये म्हणजे देवीची शक्ती त्यामध्ये उतरलेली असते आणि ते नाणं आपल्याला दररोजच्या दररोज घरामध्ये पूजायचं आहे, म्हणजे त्याची दररोज पूजा झाली पाहिजे. ही सेवा अतिशय प्रभावशाली आहे. या सेवेमुळे आपल्या घरात येणारा पैसा आहे तो टिकून राहतो, स्थिर राहतो. बघा, नुसता पैसा मिळून उपयोगाचं नसतं, आलेली लक्ष्मी स्थिरसुद्धा राहिली पाहिजे. तर बघा, लक्ष्मी ही चंचल आहे, सगळ्यांना माहीत आहे, आज आहे उद्या नाही, पण नुसता पैसा मिळून उपयोगाचं नाही, आलेली लक्ष्मी स्थिरसुद्धा राहिली पाहिजे. तर लक्ष्मी स्थिर राहावी घरात म्हणून हा आपल्याला उपाय करायचा आहे. तर त्या नाण्यावर सुपारी ठेवून त्याची दररोजच्या दररोज आपल्याला पूजा करायची. आता त्यानंतर तिसरा उपाय कोणता, तर कोणत्याही बुधवारच्या दिवशी तुम्हाला लक्ष्मीच्या मंदिरात आता त्याच गेलं तरी चालेल, लक्ष्मीच्या मंदिरात जे त्या माता लक्ष्मीला जे वाहिलेली फुलं असतात बघा, तर ते फूल तुम्हाला किंवा म्हणजे कोणतंही असो, ते लक्ष्मीच्या पायाशी जे फूल असतं बघा, ते फूल तुम्हाला तुमच्या घरामध्ये एखादं फूल लक्ष्मीच्या चरणांशी वाहिलेलं फूल तुम्हाला तुमच्या घरामध्ये आणायचं आहे मंदिरात जाऊन. तर ते फूल तुम्हाला आणून संध्याकाळच्या वेळी लक्ष्मी यायच्या, आता हा उपाय कधी करायचा तर कोणत्याही बुधवारी संध्याकाळी म्हणजे तिन्ही सांजेच्या वेळेला तुम्हाला तुमच्या घरात मंदिरात जायचं आहे माता लक्ष्मीच्या, तिथून एखादं फूल आणायचं आहे जे लक्ष्मीच्या चरणांशी वाहिलेलं आहे, तिथलं एक फूल घ्यायचं, तिन्ही सांजेच्या वेळेला तुमच्या देवघरामध्ये ते ठेवायचं आणि त्याची पूजा करायची आणि प्रार्थना करायची माता लक्ष्मीला की म्हणजे तिन्ही सांजेच्या वेळी ज्यावेळी माता लक्ष्मीचं आगमन आपल्या घरामध्ये होत असतं त्यावेळी घरामध्ये धूप लावायचा, अगरबत्ती लावायची, घरामधले सगळे जे लाईट्स आहेत ते ऑन करायचे, सगळीकडे लखलखाट प्रकाश झाला पाहिजे. बघा लक्ष्मीला, माता लक्ष्मी जिथे प्रसन्न वातावरण आहे तिथे माता लक्ष्मी अखंड वास करत असते. तर त्यानंतर ते फूल आणल्यानंतर तिथे त्यानंतर तिथे तिची पूजा करायची, अगरबत्ती धूप ओवाळायचा, दीप ओवाळायचा, त्यानंतर नैवेद्य दाखवायचा आणि माता लक्ष्मीला प्रार्थना करायची की तू आमच्या घरामध्ये अखंड वास कर किंवा आलेली लक्ष्मी जी आहे ती आमच्या घरामध्ये टिकू दे, स्थिर राहू दे, तुझा वास आमच्या घरामध्ये अखंड राहू दे. तर अशी मनोमन प्रार्थना करायची आहे. आणि ते फूल जे आहे दुसऱ्या दिवशी तुम्ही पाण्यात आता ते निर्माल्य म्हणून दुसऱ्या दिवशी ते तुम्ही पाण्यामध्ये सोडू शकता किंवा एखाद्या झाडामध्ये ठेवू शकता. तर अशा प्रकारे हे 3 उपाय जे आहेत ते अतिशय प्रभावशाली आहे. जो 2 नंबरचा उपाय आहे तो लक्ष्मी स्थिर राहण्यासाठी अतिशय प्रभावशाली आहे. तर ज्यावेळी मी सांगितलं लक्ष्मी मातेची मूर्ती घरामध्ये स्थापन असावी, म्हणजे असावी आपल्या देवघरामध्ये, तर ती मूर्ती जी आहे ती उभी नसावी, म्हणजे माता लक्ष्मी जी आहे ती उभी राहिलेली अजिबात असू नये. मी सगळ्यांना सांगेल की जो पण आता तुमच्या घरामध्ये मूर्ती आहे, फोटो आहे, माता लक्ष्मी कधीच उभा राहिलेला फोटो, उभी राहिलेली मूर्ती कधीच घरात ठेवू नका. तर जी कमळात बसलेली माता लक्ष्मी असते, कमळात बसलेली माता लक्ष्मीचा फोटो, मूर्ती तुम्ही तुमच्या देवघरात ठेवा. बघा माता लक्ष्मी ही खूप चंचल आहे, ती तिला कधी एकदा निघून जाईल असंच होत असतं. म्हणून तुम्हाला आपल्याला आपल्या घरामध्ये स्थिर ठेवायची आहे ती, म्हणून बसलेली स्थिर असलेली माता लक्ष्मीचा फोटो, मूर्ती कमळात बसलेली तुम्हाला तुमच्या घरामध्ये स्थापन करायची आहे. तर अगदी छोटीशी माहिती होती, हे उपाय तुम्ही नक्की करून बघा, तुमच्या घरामध्ये नक्कीच पैसा टिकून राहील, आलेली लक्ष्मी जी आहे ती स्थिर राहील, नोकरीमध्ये पगारामध्ये वाढ होईल. तर अतिशय छोटी माहिती होती, मला तुमच्यासोबत शेअर करायची होती. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत श्रीस्वामीसमर्थ.